कुठलं हो तुम्ही?
आम्ही खेडचं.
आम्ही दापोलीचं.
हा काय?
हा, आता आमची बारी आहे.
आमची पण भारी आहे.
तुमच्या बुवाचं नाव काय?
मेटकर बुवा.
आमचं नितीन लोखंडे बुवा.
हा काय?
हा, मग आमच्याशीच बारी आहे तुमची.
आम्ही लोलून टाकू लोलून.
अरे तुम्ही काय लोलवाल आम्हाला? नाही साला काढली होतं बघा तुमची.
आम्ही पिस्सा करू पिस्सा.
अरे तुम्ही काय आमचे पिसा काढाल?
काय?
आमचा बुवा काय असा तसा नाही, दापोलीचा आम्ही पण.
खेडचं खेडचं.
अरे बघू आम्ही, या तिथे हॉलला या तेव्हा बघू आम्ही.
तुम्ही या पहिला.
अरे थांबा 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 थांबा, भांडताव कशाला दोघे जण?
अरे काय?
अरे आपला जुगलबंदीचा सामना जो आहे ना तो डायरेक्ट रंगमंचावरच बघा ना. आणि हो, आता आपण तिघ जण मिळून आपण आमंत्रण देऊया लोकांना. नमस्कार मंडळी, कलगीवाली शाहीर समीर मेटकर बुवा आणि तुरेवाली शाहीर नितीन लोखंडे बुवा यांचा जंगी सामना येत्या शनिवारी बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज मंदिर दादर येथे होणार आहे. तर हा सामना अनुभवायला तुम्ही नक्की या आणि तिकिटासाठी संपर्क करा, खाली नंबर दिलेला आहे त्यावरती. आणि हो मंडळी, दापोली विरुद्ध खेड असा हा सामना होणार आहे, तर तुम्ही नक्की या आणि कार्यक्रम हाऊसफुल करा.